झाल्यापासून जुन्नरकरांनो एवढा पैसा आला नव्हता. आम्ही आमचं काम केलं, हेच बरोबर आहे तर तेच बरोबर आहे, आम्ही आहोत ना, तुम्ही का काळजी करताय? काल परवा तुमची रॅली प्रचंड मोठी निघाली, मला मगाशी कोण सांगत होतं, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. पण त्या रॅलीचं रूपांतर घड्याळाचं बटन दाबायला झालं पाहिजे. पुन्हा दादा काय करणार, रात्री फतवा आला आणि सगळं गेलं. अरे सगळं गेलं, आम्ही कधी जाऊन दिलं का? आम्ही काम करतोय ना, आम्ही भेदभाव करतोय का? आम्ही तुमच्या केसाला धक्का लावून देणार नाही ना, तुम्ही काय काळजी करताय? त्यामध्ये मला आपल्याला सगळ्यांना सांगायचंय, खूप गोष्टी आहेत, परंतु माझी 4ला सभा आहे. तुम्ही तुमचं काम करा, तुम्ही तुमचं काम करा, पुढची जबाबदारी माझ्यावर सोपवा. त्यामध्ये मी तुम्हाला सांगेल, स्वर्गीय वल्लभशेठ बेनके आत्ता आपल्यात नाही आहेत. वल्लभशेठ बेनके वरनं बघतायत पण आत्ता आपल्यात नाही आहेत. अतुल हा आपल्याला पोरका करायचा नाही, अतुलला पोरका करायचा नाही. बेनके कुटुंबांनी जुन्नरची खूप सेवा केलेली आहे, ही तुम्हाला मान्यच करावं लागेल. मी स्वतः अतुलच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. त्याच्यामध्ये तो BE civil त्या ठिकाणी झालेला आहे, कष्ट करणार आहे, शांत स्वभावाचा आहे. काम नाही झालं तर चिडतो, काम झालं तर गुमानी जातो, अशा पद्धतीचं त्याची सवय आहे. त्याच्यामुळं मी त्याला चिडूनच देत नाही, कामच करतो, त्याच्यावरती कशाला चिडत. अशा पद्धतीनं आमचं काम चाललंय. मित्रांनो, काही झालं तर ही अतुलची वल्लभशेठ बेनके हयात नसतानाची पहिली निवडणूक आहे. उद्याच्याला त्याच्या घड्याळाच्या चित्राचं बटन दाबून खऱ्या अर्थाने वल्लभशेठ बेनकेंना त्या ठिकाणी श्रद्धांजली आपल्याला व्हायची. तुम्ही माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, बाकी कुणाचा विचार करू नका. मी पुढं तुमचं अजून विकास कामाकरता आम्ही महायुती, एकनाथराव, देवेंद्र, मी, आम्ही काही तुम्हाला कमी पडू देणार नाही. आत्ता सांगितलेल्या गोष्टी करीनच. आणि मगाशी तुमचं एक सांगायचं राहिलं, मी कुठं महाराष्ट्रात फिरायला गेलो, सभांना गेलो, तर त्याच्यामध्ये काहीतरी असं करून टाकतात की अजित पवार असं काहीतरी बोलला. मधी मी काही भागात गेलो, तिथं मी नाशिकमध्ये नगरमध्ये गेल्यावर सांगतो, पावसाचं पडणारं पाणी पश्चिमेकडे जाऊन ते समुद्राला जातं, ते वळवायचंय. 85,000 कोटीच्या प्रकल्पाला आम्ही मान्यता दिली आणि त्या प्रकल्पाचं पाणी आपल्याला आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी आणायचंय. आपल्या म्हणजे नाशिक आणि नगर जिल्ह्यामध्ये, ते मी सांगण्याचा प्रयत्न करत होतो. त्याच्यामध्ये काही पण त्या क्लिपमध्ये काहीतरी काढलं, मी कधी दुसऱ्याचा तोंडातला घास काढणार नाही. त्याच्यामध्ये मी आपल्याला सांगतो, डिंबे धरणाचं ओव्हरफ्लोचं पाणी माणिकडोहमध्ये ओव्हरफ्लोचं त्या ठिकाणी सोडायचंय, वरच्या पातळीवरच ते झालं पाहिजे. डिंब्याचं पाणी कमी होता कामा नये, याबद्दलची खबरदारी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची, नाहीतर धरण उशाशी आणि माझे शेतकरी त्या ठिकाणी उपाशी, हे काही आम्हाला चालणार नाही. त्याच्यामुळं आमचं भागून जे असेल ते खालच्यांनी न्या, त्याच्याबद्दल दुमत असल्याचं कारण नाही. पण मी दुसरी एक गोष्ट जाता जाता सांगतो, आम्ही सरकारमध्ये जाण्याच्यामध्ये जी काही एक वेगवेगळी कारणं होती, त्याच्यात माझ्या आंबेगाव तालुका आणि माझा जुन्नर तालुक्याचा पाण्याचा महत्त्वाचा प्रश्न होता. तो मगाशी लाव रे व्हिडिओ, त्याच्यात तुम्ही ते ऐकलं, त्या पद्धतीनं तिथं ते झालेलं होतं. मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला आता पाणी खूप महत्त्वाचं आहे आणि तशा पद्धतीनं आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो. पाण्याच्या संदर्भामध्ये काही झालं तर माझा जुन्नर तालुका आणि आंबेगाव तालुका अडचणीमध्ये येऊ नये याकरता दिलीप वळसे पाटील आणि अतुल बेनकेंनी त्या ठिकाणी भूमिका घेतली, हे पण आपल्याला विसरता येणार नाही. भाव तुमच्या इथं मी आत्ता विचारलं उसाला, एक मिनिट, काय ज्येष्ठ नागरिकांना वयोश्री योजना आणली, ज्येष्ठांना 75च्या पुढं ST free केली, ST मध्ये बसा, तर देवदर्शनाला जावा, जावायाकडे जावा, लेकीकडे जावा, लेकाकडे जावा, सुनेकडे जावा, आणखीन कुठं काही राहिलं असेल तर तिकडे जावा. मी खोटं नाही सांगत, मी तुमचा आदर करतो, परंतु ते केलेलं आहे, सांगायचं राहिलंय. वयोश्री योजना आणली, परंतु त्याच्यात भरीव अजून नाहीये. मला तुम्ही संधी द्या. वयस्करांची संख्या महाराष्ट्रामध्ये मोठी होत चाललेली आहे, आयुमान वाढत चाललेलं आहे, एकंदरीत परिस्थिती बदलत चाललेली आहे, त्यांना देखील त्या बाबतीमध्ये कुठं कमी पडणार नाही. तरुण तरुणींना कोर्स करायला स्टायपन म्हणून त्याच्यात प्रशिक्षणार्थींना आपण त्या ठिकाणी वेतन देतोय 6,000, 8,000, 10,000, अशा पद्धतीनं समाजातल्या सर्व घटकाला आपण त्या ठिकाणी समाधान करतोय. मित्रांनो, बंधू भगिनींनो, आपल्याला जो साखर कारखाना आहे तो निवृत्ती शेठ शेरकरांनी चालवला, तो उभा केला, सोपान शेठ शेरकरांनी चालवला, त्याच्यानंतर आता जे चालवतायत 10 वर्षात तुम्हाला इतरांच्या पेक्षा 1600 कोटी रुपये भाव कमी मिळाला, 1600. आणि त्यामध्ये माझ्या माळेगावचा आणि सोमेश्वरचा भाव 3636 आणि 3571 आहे, तुमचा भाव 3200 रुपये आहे.
तोही बळ बळ. तर आपल्याला ह्याचाही विचार करा, ज्यांना एवढा सुंदर आर्थिक सुबत्ता आणणारा कारखाना चालवायला दिलाय ते कारखाना चालू शकत नाही, ते जुन्नरकरांचं काय नेतृत्व करणार आहे त्या गोष्टीचा पण विचार करा. आणि आमच्या अतुलच्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून प्रचंड संख्येने ह्याला विजयी करा, एवढंच आपल्याला विनंती करतो. तुम्ही तुमचं काम करा, पुढचं काम तुमच्या मनातलं मी करेन, एवढाच शब्द देतो. धन्यवाद.
HRKK.
दुसरा कुणीच पटत नाही, दुसरा कुणीच पटत.